तुमचे आमचे सर्वांचे लाडके नेते आदरणीय दादा, महायुतीच्या उमेदवार आदरणीय पंकजाताई गोपीनाथराव मुंडे, आमचे मित्र बाबुराव पोटभरे साहेब, आमदार लक्ष्मण पवार साहेब, मोहनराव जगताप, आदरणीय व्यासपीठ, येत्या 13 तारखेला आपल्याला या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आपला प्रतिनिधी पाठवायचा आहे. आणि प्रतिनिधी पाठवत असताना आपला प्रतिनिधी कसा असावा, लोकसभेमध्ये आपले जिल्ह्याचे विषय पोटतिडकीनं मांडणारा असावा, आपल्या सुखादुखात सामील होणारा असावा आणि असा उमेदवार महायुतीच्या सर्व नेत्यांना, मग भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट असेल, शिवसेना मुख्यमंत्री शिंदे गट असेल, या सर्वांनी मिळून आपल्या लाडक्या नेत्या आदरणीय पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांना उमेदवारी दिलेली आहे. आपल्या सर्वांना येत्या तारखेला 13 तारखेला आपल्या गावामध्ये पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांना भरघोस मतदान देऊन विजयी करायचंय. आता ही सभा संपल्यानंतर आपण इथे जाताना आपल्या गावामध्ये, आपल्या वॉर्डामध्ये पंकजाताईंना लीड कशी भेटेल यासाठी 2-3 दिवस काम करायचंय. तरी येत्या 13 तारखेला पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांची निशाणी आहे कमळ, त्याच्या पुढचं बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावा ही विनंती करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद डक साहेब. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी खाली बसून घ्यायचंय. सन्माननीय नितीनजी गडकरी साहेब आपल्यामध्ये दाखल होत आहेत. आदरणीय पंकजाताई साहेब त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्यायचं. आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आदरणीय मोहनदादा जगताप या ठिकाणी उपस्थित आहेत, भारतीय जनता पार्टीचे या भागाचे नेते. या निमित्तानं सन्माननीय रमेशरावजी आडसकर साहेब उपस्थित आहेत. रमेशरावजी आडसकर साहेबांना विनंती, आपलं मनोगत व्यक्त करायचे, मंचावरती यायचंय. आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब या भागाचे भारतीय जनता पार्टीचे नेते रमेशरावजी आडसकर साहेब यांना विनंती, आपण मंचावरती यायचं, आपलं मनोगत या निमित्तानं व्यक्त करायचं आहे.
पोटभरे साहेब सगळे नंतरच म्हणतायत आता बोलायचं. कसं कसं होईल दादा?
त्यांना तुम्हाला हाताला त्रास आहे ना?
मंचावरती भारतीय जनता पार्टी व महायुती मित्रपक्षाचे महत्वाचे पदाधिकारी आहेत. रमेशरावजी आडसकर साहेब मनोगत व्यक्त करतायत. टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया.
महायुतीच्या उमेदवार पंकजाताई यांच्या प्रचारासाठी आज या ठिकाणी उपस्थित असलेले माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाशदादा, गेवराईचे आमदार पवारसाहेब, पोटभरे साहेब, स्टेजवरील सर्व मान्यवर व जमलेल्या बंधू भगिनींनो, 2024 loksabha निवडणूक बीड शेवटच्या टप्प्यात ह्या ठिकाणी आलेले आहे आणि ह्या प्रचारासाठी देशाचे मंत्री नितीनजी गडकरी साहेब आज आपल्या माजलगाव शहरामध्ये येत आहेत. त्या निमित्ताने ही सभा होत असताना आज अक्षय तृतीयाचा हा दिवस असल्यामुळं ह्या ठिकाणी चांगला दिवस म्हणून ह्या ठिकाणी आपण बघत असताना ज्या गडकरी साहेबांनी 2014 ते 2024 मध्ये ह्या देशातील रस्त्यांचा नकाशा बदलून टाकण्याचं काम केलं, वेगवेगळे मोठमोठे रस्ते या संपूर्ण देशामध्ये केले, आपल्या बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा ह्या ठिकाणी मोठमोठे रस्त्याच्या माध्यमातून त्यांनी आपली ओळख ह्या ठिकाणी केलेली आहे. अशा गडकरी साहेबांच्या माध्यमातून आपल्या माजलगाव मतदारसंघाला सुद्धा भविष्य काळामध्ये खूप असा फायदा ह्या ठिकाणी होणार आहे. आणि आपल्या राज्याच्या माजी मंत्री तथा उमेदवार पंकजाताई यांच्या माध्यमातून 2014 ते 19 यांचं काम आपण या ठिकाणी बघितलेलं आहे आणि त्या कामाच्या जोरावर आजच्या ह्या लोकसभेच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचंय आणि लोकसभेचा उमेदवार कसा असावा आणि लोकसभेच्या मध्ये गेल्यानंतर त्यांच्या माध्यमातून आपल्या ह्या जिल्ह्याला मोठमोठे कामं कसे आपल्या पदरात पाडून घेता येतील ह्या माध्यमातून आजचा हा लोकसभेच्या ह्या निवडणुकीच्या निकालाकडे आपण ह्या ठिकाणी बघितलं पाहिजे. आणि मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपल्या उमेदवार यांच्या माध्यमातून मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये चांगल्या योजना आणण्याचं काम त्यांच्या त्या ठिकाणी झालेलं आहे आणि भविष्य काळामध्ये त्या केंद्रामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी मंत्री होणार आहेत. त्याच्यामुळे मोठमोठ्या सिंचनाच्या योजना असतील, रस्त्याच्या योजना असतील, पीक विम्यासारख्या मोठमोठ्या योजना असतील, अशा योजना आणण्याचं काम सुद्धा त्यांच्या माध्यमातून भविष्य काळामध्ये होणार आहे. तरी माजलगावकरांना माझी विनंती आहे की ही निवडणूक देशाचे सर्वोच्च निवडणूक आहे आणि ह्या निवडणुकीकडे आपण एक मोठ्या म्हणजे देशाच्या निवडणुकीसारखं ह्या ठिकाणी बघितलं पाहिजे. जे आपले रोजचे विषय ते रोजचे विषय ह्या ठिकाणी राहणारच आहेत, परंतु ह्या निवडणुकीच्या माध्यमातून एक चांगला खासदार की जे की स्वर्गीय मुंडे साहेबांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी त्यांची ओळख आहे, तो खासदार आपल्याला ह्या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यामुळे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आज माजलगाव मतदारसंघातील विशेषतः माजलगाव तालुक्यातील जनतेने याच्या आधी सुद्धा प्रचंड असं प्रेम भारतीय जनता पार्टीवर या ठिकाणी केलेलं आहे. आज स्टेजवर सुद्धा सर्व पक्षाचे सर्व मान्यवर या ठिकाणी आहेत. त्याच्यामुळे आपण सर्वांनी उद्याच्या काळामध्ये पंकजाताईला प्रचंड अशा मताधिक्यानं निवडून द्यावं एवढीच विनंती या ठिकाणी करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो,
प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांचं या ठिकाणी मी स्वागत करतो.
या
टाळ्या आपण सर्वांनी टाळ्या वाजून त्यांचं ह्या ठिकाणी स्वागत करावं.
या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांचं आगमन झालं आहे.
पाठीमागचे जे लोक आहेत त्यांनी बसून घ्यावं.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता महायुतीचा, भारतीय जनता पार्टी महायुतीचा, भारत माता की.
निमित्तानं भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब उपस्थित आहेत. हात उंचावून टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचे त्यांचं. माजी मंत्री आदरणीय बबनरावजी लोणीकर साहेब देखील दरम्यानच्या काळात आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत आहे. आदरणीय देवीदासजी राठोड साहेब देखील उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत आहे. या निमित्तानं सन्माननीय मोहनदादा जगताप आपलं मनोगत व्यक्त करतायत. आदरणीय मोहनरावजी जगताप साहेबांना विनंती आहे, आपण थोडक्यात आपलं मनोगत या निमित्तानं व्यक्त करायचं. हॅलो, मंचावरती दरम्यानच्या काळात ज्यांचा नामोल्लेख झाला त्यांच्या व्यतिरिक्त जर कृपया महत्वाची मान्यवरगण येत आहेत त्यांना आसनासाठी आपण खुर्च्या उपलब्ध करून द्यायच्या.
भारतीय जनता पार्टीच्या व युतीच्या उमेदवार पंकजाताई यांच्या प्रचारार्थ उपस्थित गडकरी साहेब या ठिकाणी आता येत आहेत. पक्षाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, व्यासपीठावर उपस्थित तालुक्याचे आमदार प्रकाशदादा सोळंके,
आमदार बबनराव लोणीकर, आमदार लक्ष्मण अण्णा पवार, आमचे मित्र बाबुरावजी आडसकर, दुसरे पवार साहेब व्यासपीठावरचे वेळेअभावी सर्व व्यासपीठ. मी खकरी साहेबांसमोरच या ठिकाणी काही मुद्दे मांडणार होतो मतदारसंघाच्या वतीने, पण प्रत्यक्ष अध्यक्ष या ठिकाणी आल्यामुळं निश्चित हा माझा जी मागणी आहे मतदारसंघाच्या दृष्टीनं ते निश्चित त्या ठिकाणी पोहोचतील. ताईसाहेब मला वेळाअभावी सगळ्याला या ठिकाणी बोलता येणार नाही, तुम्ही आपले अगोदर बोलून घ्या. त्याच्यामुळं मी या ठिकाणी एक 2-3 मतदारसंघातल्या या ठिकाणी मागण्या करणार आहे. NH 548 Khamgaon हा रस्ता गडकरी साहेबाच्या जरी खात्यात नसला पण सरकार म्हणून आणि केंद्रात सरकार म्हणून त्या ठिकाणी त्या रस्त्याचं जे काही आतापर्यंत 41 त्या ठिकाणी आतापर्यंत त्या ठिकाणी ऍक्सिडेंट होऊन त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेत, हे स्वतः निवेदन मी त्या ठिकाणी VSI पुण्याला सुद्धा गडकरी साहेबाला त्या ठिकाणी दिलं. आणि त्यामुळं त्या रस्त्याचं एक तर मृत्यूचा रस्ता असं जरी म्हणलं तरी अवघड ठरणार नाही. त्यानंतर जे धारूरचं जे घाट आहे त्या घाटाचं रुंदीकरण होणं गरजेचं आहे. अत्यंत जिल्ह्याचा किंवा या तालुक्याचाच नव्हे तर या पूर्ण भागाचा जीवनामरणाचा प्रश्न आहे. असा एकही दिवस होत जात नाही की त्या ठिकाणी ऍक्सिडेंट झाला असं होत नाही. एकदा जर ऍक्सिडेंट झाला आणि वरून जर गाडी खाली आली तर त्याची डेड बॉडीच त्या ठिकाणी वर काढावं लागते, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे या 2-3 मुद्दे तसे माजलगाव शहरात दोन्ही साईडनं संभाजी चौक ते परभणीचा सिंदफणा पूल दोन्ही साईडनं त्या ठिकाणी नाल्या होणं गरजेचं आहे. तसेच बायपास त्या ठिकाणी सुद्धा नाल्या होणं गरजेचं आहे. साहेब, आमच्या या ठिकाणी पाऊस जर पडला तर पूर्ण पाणी रोडवर येते, ही वस्तुस्थिती आहे. दुकानदाराला 2-2 दिवस ते भिजलेलं दुकान सगळं साफ करता करता नाकेनऊ येते. त्यामुळे या 2-3 मुद्दे निश्चितच बावनकुळे साहेब निश्चितच गडकरी साहेबाच्या या ठिकाणी कानावर घालतील अशा या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. उद्याच्या 13 तारखेला आपल्याला या ठिकाणी निर्णय घेऊन मतदान करायचं आहे. सध्या जे आपल्या जिल्ह्यात चाललेलं वातावरण आहे, मी ठामपणे सांगतो, कुठल्याही जातीचं, कुठल्याही एका जातीचं राजकारण कुठल्याही एका जाती होत नाही. उदाहरण म्हणून सांगतो, जरी तुम्ही आम्ही या ठिकाणी मराठा म्हणून जरी बोलत असलो पण नगरपालिकेच्या किंवा ग्रामपंचायतच्या एखाद्या वार्डात त्या ठिकाणी सुद्धा ओबीसीच्या लक्षात ठेवा. त्यामुळं आरक्षणाच्या बाजूने मी पण आहे, नाही असं नाही, पण मी पण या ठिकाणी सांगतो, मी पण मराठा आहे. जिल्ह्यात पहिल्यांदा त्या ठिकाणी जाऊन भाषण करणारा मी अर्जुनराव खोतकर आणि जानकर साहेब ते जरांगेच्या स्टेजवर जाऊन त्या ठिकाणी जरांगे पाटलाला तो सुद्धा तुम्ही विचारू शकता आल्यावर.
जातीचा प्रत्येकाला अभिमान असावा या मताचा मी आहे आणि प्रत्येकाला आपापल्या जातीचा अभिमान असायला पाहिजे. परंतु जात ही कुठं काढायची, कुठं बघल्या जायची, जातीचे निकष कसे लावायचे हे राजकारणात लावणं हे तुमच्या आमच्यासाठी हे धोक्याची घंटा आहे. तुम्ही विकासाचा मुद्दा लावा ना. आज बीड जिल्ह्याची काय परिस्थिती होती, उद्या काय होणार आहे, पुढच्या उमेदवाराला मतदान देणं म्हणजे वाया घालणे. बघा, तुम्हाला पटू नाही पटू, वाया घालणे. एक दोन खासदार केंद्रात सरकार येत नसतंय आणि उद्या जर सरकार आलं तर तुमच्या बीड जिल्ह्याला रुपया बी मिळत नसतं, हे बी लक्षात घ्या. त्यामुळं कधी चलावी काम करणारा वाढप्या, चांगला वाढणारा वाढप्या हे आपल्या पक्षाचा आणि आपल्या जवळचा ज्याचं केंद्रात सरकार आहे, उद्याच्याला ताई त्या ठिकाणी मांडीला मांडी लावून त्या ठिकाणी मोदी साहेबाकडून निधी या ठिकाणी खेचून आणू शकतात अशी ताकद आहे. त्यांची तुलना पुढच्या उमेदवाराची आणि आपल्या उमेदवाराची तुलना याचा जरा अभ्यास केला पाहिजे. येऊन जाऊन येऊन जाऊन काय नाही जमलं की जाती बोलायचं मोकळं व्हायचं. सगळ्याला आपल्या परीचा जातीचा अभिमान आहे, नाही असं नाही, परंतु विकासाच्या बाबतीत ताई ह्या प्रांजळ आहेत. कधी त्यांनी असं त्या ठिकाणी मुंडे साहेबाला मी जवळून पाहिलेलं आहे, नाही असं नाही. ज्यावेळेस माझे वडील 95ला आमदार होते, शिवसेना बंडखोर होते साहेब, त्यावेळेस ज्यावेळेस सरकार आलं युती सरकारचं, त्यावेळेस 4 आमदारांना त्या ठिकाणी सही करून त्यावेळेस सरकार केलं. त्या DCM म्हणून मुंडे साहेब होते, पहिली सही ही आमच्या वडिलांनी केलेली आहे. आणि शिवसेना बंडखोर म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी निवडून आलो. पण ज्यावेळेस प्रचाराचा आम्ही मुद्दा घेतला त्यावेळेस पक्षाबरोबरच आणि शिवसेनेबरोबरच राहू आणि राहिलोच पण. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्याची विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, राहिलेत 2 दिवस, त्यामुळं कुठल्या भूलभुलायला कुठल्या थापाला पडू नका. जरी एखादा पाहुणा आला तर चहा पाजू वाट लावा, एवढं सोडून सांग म्हणाव, कारण येळा काळाला आपल्याला कुणीही बाबा साथ देणार नाही, पुढचा उमेदवार भेटता भेटणार नाही. उगा आता टिपऱ्याचं सांगतेत, ऊसाचं असं झालं, ऊसाचं तसं झालं, सगळ्याकडेच कारखाने आहेत, दादाकडे कारखाना आहे, माझ्याकडे कारखाना आहे, आणि दोघांचं जर नाही जमलं तर गुराळेत जयमजबी आहे. त्यामुळे ही भावाची स्पर्धा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात मी याचा ऊस आणतो आणि मी तुमच्या भागात बघतो. अहो मला सांगा दादा, तुमचा कारखाना जरी मोठा असला तर सगळ्या तालुक्याचा ऊस तुम्ही गाळू शकता का? नाही गाळू शकत. त्यामुळे बजरंग बाप्पा केजचा सोडून, धारूरचा सोडून 100 किलोमीटर ऊस आणतो मला घेतलं, हाणून घेतलं पाहिजे का नाही? आणि 100 किलोमीटर ऊस आणणारा कारखाना काट्यात कशी काशी करतो हे तुम्हाला सांगायची गरज नाही. त्यामुळे कुणाच्या भूलभुलयाला बळी अजिबात पडू नका. ते कुठला कार्यकर्ता, ते माझा मित्रच होता साहेब, ते कुठला कार्यकर्ता आहे, कुठल्या भट्टीत तयार झालाय, त्याची भट्टी काय, हे सगळं मला माहिती.
पण काही मर्यादा असतात, वरिष्ठासमोर कुठल्या लेवलला कोणतं भाषण केलं पाहिजे, त्याच्यामुळं थोडं मर्यादित बोललेलं बरं असतं. त्यामुळं उमेदवाराच्या बाबतीत मी एवढंच सांगेल की अजिबात कुठलीही कार्यक्षमता नाही, सुशिक्षित अजिबातच नाही. मी तर म्हणतो खोटं ग्रॅज्युएशन झालेलं असतं. मी ठाम सांगतो माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे. उगाच म्हणायचं मी डॉक्टरेट मोहन जगताप असं नाही जमत. मला बी कारखान्याच्या मार्फत डॉक्टर करू लागले 2 लाख रुपये, मी नाही झालो म्हणलं हे खोटं घेऊन काय करायचं, उद्या हसतील लोक. त्यामुळं येणाऱ्या काळात उद्याच्या 13 तारखेला माझे सर्व समाजाच्या वतीनं व माझ्या वतीनं मराठा बांधवाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. बाबानो, आज जरी ताई जात्यात असल्यानं आपण जरी सुपात असलो तर एक एक ना एक दिवस स्टेजवरच्या सगळ्याला जात्यात जायचे. त्यामुळं सगळ्यांनी विचारपूर्वक या ठिकाणी आपणच उमेदवार आहेत असं समजून या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करा, एवढीच मला तुम्हाला विनंती करायची आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद. यानंतर आपण विनंती करूयात बहुजन विकास मोर्चाचे सन्माननीय बाबुरावजी पोटभरे साहेब आपल्याला संबोधित करतायत. त्यांना विनंती आहे आपण त्यांचंही स्वागत करायचं. सन्माननीय बाबुरावजी पोटभरे साहेब आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करतायत.
महाराष्ट्राचं कुलदैवत कुळवाडी भूषण, महाराष्ट्राची आन बान शान छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या आणि अशा सर्वच महाराष्ट्राच्या दैवतांना मी अभिवादन करतो. आजच्या या प्रचार सभेला उपस्थित असलेले प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब, माजलगावचे लोकप्रिय आमदार आदरणीय प्रकाशदादा सोळंके, लोणीकर साहेब, पवार साहेब, मंचावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर भावानो आणि बहिणीनो, मी आपला अधिक वेळ घेणार नाही. गडकरी साहेब येत आहेत, गडकरी साहेब अगदी 2 मिनिटांमध्ये येत आहेत. मी एकच गोष्ट आपल्याला कळकळीची विनंती करतो की गोपीनाथ मुंडे साहेबाच्या नंतर दिल्लीमध्ये आवाज उठवायचा असेल तर तो फक्त पंकजाताई मुंडेच आवाज उठवू शकतात. गोपीनाथ मुंडे साहेबांचा जो ओबीसीचा, गोरगरीब माणसाचा, सर्वसामान्य माणसाचा, सर्व जाती धर्माचा आवाज या महाराष्ट्रामध्ये पुन्हा बुलंद करायचा असेल तर फक्त पंकजाताई मुंडेच करू शकतात. मी कुठल्या उमेदवाराबद्दल बोलणार नाही, उमेदवाराबद्दल बोलायलाही नको, कारण ही निवडणूक उमेदवाराची नाही. ही निवडणूक सर्वसामान्य माणसाची निवडणूक आहे. ही निवडणूक गोरगरीब माणसाच्या विकासाची निवडणूक आहे. ही निवडणूक सर्व जाती धर्माला न्याय देणारी निवडणूक आहे. आणि जर या महाराष्ट्राला, या बीड जिल्ह्याला न्याय द्यायचा असेल तर फक्त पंकजाताई मुंडेच देऊ शकतात. म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, गोपीनाथराव मुंडे साहेबांची मुलगी म्हणून, तुमची माझी बहीण म्हणून, गोर तुमची माझी मुलगी म्हणून पंकजाताई मुंडे यांनाच आपण 13 तारखेला निवडून आणायचंय. कारण पंकजाताई मुंडेला जे कळतं ते बाकीच्यांना काहीच कळत नाही. जे पंकजाताई मुंडेला उमेदवार म्हणून कळतं, उमेदवार म्हणून पंकजाताई मुंडेंना जी जाणीव आहे, जे ज्ञान आहे, ते मला वाटतं दुसऱ्या उमेदवाराला तितकी जाणीव नाही. जातीपातीचं राजकारण या बीड जिल्ह्याला मान्य नाही. बावनकुळे साहेब, हा बीड जिल्हा क्रांतिसिंह नाना पाटलांचा जिल्हा, हा बीड जिल्हा गंगाधरप्पा बुरांडेचा जिल्हा, हा जिल्हा गोपीनाथ मुंडे साहेबांचा जिल्हा, हा जिल्हा केशर काकूंचा जिल्हा, हा जिल्हा रजनीताईचा जिल्हा, हा जिल्हा सर्वात सुंदरराव साहेबांचा जिल्हा, पंडितांचा जिल्हा. या जिल्ह्यामध्ये कुठली जात पात धर्म चालत नाही आणि जो जो कुणी जात धर्म पंथ आणेल त्याला आडवा केल्याशिवाय या जिल्ह्यातली जनता राहणार नाही. जातीच्या नावावर निवडणुका होत नसतात, विकासाच्या नावावर निवडणुका झाल्या पाहिजेत. विकासाचा मुद्दा त्यांच्या समोर आला पाहिजे. पंकजाताई मुंडे हे विकासाच्या महामेरू आहेत. पंकजाताई मुंडे विकासाचं प्रतीक आहे. एक प्रतीक म्हणून पंकजाताईकडे आपण पाहिलं पाहिजे. आणि या बीड जिल्ह्याला विकासभिमुख नेतृत्व तुम्हाला उभं करायचं असेल, या बीड जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा आणायची असेल, या बीड जिल्ह्याला विकास आणायचा असेल तर पंकजाताई मुंडेशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून तुम्हाला माझी परत एकदा कळकळीची विनंती आहे, परत एकदा कळकळीची विनंती करतोय की बाबांनो, तुम्हाला हात जोडून विनंती करतोय, जाती पातीच्या राजकारणामध्ये अडकू नका. जो जो कुणी जाती पातीच्या राजकारणात अडकून जाईल त्याला उद्याच्या विधानसभेमध्ये त्याच्या हातात माती आल्याशिवाय राहणार नाही, त्याच्या नशिबात माती आल्याशिवाय राहणार नाही. तो जिल्हा परिषदेचा मेंबरही होणार नाही, तो नगरपालिकेचा मेंबरही होणार नाही. कारण जातीचं राजकारण हे विष आहे आणि हे विष पिऊ नका आणि कुणाला पाजण्याचा प्रयत्न करू नका, विष पाजण्याचा प्रयत्न करू नका. जातीचं राजकारण हे विष आहे, जात ही विष आहे आणि आज ती तुम्ही लोकांना पाजताय, उद्या तुम्हाला ते मृत्यू दिसतील आणि उद्या तुमचा मृत्यू सुद्धा झाल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून पंकजाताईंना एक पंकजाताई एक खमके नेतृत्व, पंकजाताई एक खमकं नेतृत्व म्हणून आपल्याला पाहायचं आहे. आम्हाला रडकं नेतृत्व पाहायचं नाही. मी पाहिलं पंकजाताईंना, मी पाहिलं मुंडे साहेबाला खांदा देणारा कार्यकर्ता आहे मी. मी पंकजाताईंना पाहिलं. पंकजाताई फक्त एक दिवस रडल्या आणि पुन्हा म्हणाल्या मला रडायचं नाही, मला माझ्या बाबासारखं लढायचंय. म्हणून पंकजाताई मुंडेंनी स्वतः लढण्यासाठी उभा टाकल्या. आणि म्हणून तुम्हाला माझी कळकळीची विनंती करायची की रडणाऱ्याला मतं द्यायचे का लढणाऱ्याला मतं द्यायचे? कुणाला?
लढणाऱ्याला मतं द्यायचे, आम्हाला लढणाऱ्याला मतं द्यायचे, आम्हाला संघर्ष कन्या पाहिजे, आम्हाला कुणी रडका उमेदवार नको आहे, संघर्ष करणारे नेते आम्हाला पाहिजेत. म्हणून पंकजाताई मुंडे याच फक्त गोपीनाथ मुंडे साहेबांचा वंश चालू शकतात, गोपीनाथ मुंडे साहेबांचं नेतृत्व करू शकतात, याच फक्त त्या वारस होऊ शकतात. म्हणून पंकजाताईंना प्रचंड मताने विजय करा ही कळकळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द इथंच संपवतो. जय भीम, जय शिवराय.